अमरापूर फाटी मैदानाबद्दल काय सांगाल?
नक्कीच आज भव्य दिव्य असं अमरापूर फाटीचं मैदान आहे.
हां.
नक्कीच चांगलं मैदान आहे, संघटनेच्या नियमानुसार चाललंय.
हां हां.
बरेच बैलगाडी मालक आलेले आहेत. आपण सर्जा सुंदर घेऊन आलोय.
हां हां.
सुंदरची गटालाच हार झाली, त्याच्यामुळे आता सुंदर निवांत आहे, कारण संघटनेने सांगितलं की एक बैल एकदाच पळवला जाईल, त्याच्यामुळे आता सुंदर काय पळणार नाही.
हम्म,
सर्जा आणि हरण्याची गाडी होती, सर्जा आणि हरण्याची गाडी खूप छान पळाली, गटपास झाली आणि सेमीसाठी आता पात्र आहे.
हम्म. सर, मग सर्जा आणि हरण्या यांचं नियोजन कसं काय केलं, कधी ठरलं आहे?
नक्कीच सर्जा आणि हरण्याचं नियोजन 2 दिवस अगोदर झालं होतं.
हां हां.
आमचे मित्र सहकारी बबलू दादा यांना शब्द दिला होता की आपण गाडी पळवायची आणि मग आज मैदानात आलो, गाडी पळाली, छान पळते गाडी, कारण आम्हाला ही गाडी बिनजोडला पळवायची आहे, त्याच्यामुळे म्हटलं एकदा पळवूनच बघू.
हां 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 हां. आणि सर, तुमचं स्वप्न पूर्ण झालं परवा भाळवणी मैदानावर, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच बऱ्याच दिवसाचे एक स्वप्न उराशी होतं की
हां हां.
बकासूरची गाडी गटाला मारायची.
हां हां.
नक्कीच स्वप्नांची पाठलाग करणारा माणूस आहे मी.
हां हां.
बैलावर माझा विश्वास आहे आणि नक्कीच बैल चांगला पळतो, कारण बकासूर या क्षेत्रातील एक चांगला बैल आहे आणि स्पर्धा करायची तर टॉपच्याशी करायची, हाच एक निश्चय बांधला होता आणि त्या निश्चयानुसार पैरे करत होतो.
हां हां. हां हां. हां
काल योग जुळून आला, छान वाटतंय, आनंद वाटतोय.
हां. हां. सर, मग आता संघटना ॲक्टिव्ह झाली आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आमचे मित्र सहकारी विलास पैलवान, शेवाळे आबा यांच्या नेतृत्वाखाली संघटना काम करते. संघटनेने जे काही नियम पाळलेले आहेत त्या नियमांशी मी बांधील आहे आणि ते जे काही नियम होतील, जे काही असतील ते नियम मी काटेकोरपणे मैदानात पाळत असतो. त्याच्यामुळे संघटनेच्या पाठीशी सर्व बैलगाडी मालकांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. जर संघटना असेल तरच या क्षेत्राला किंमत आहे, शिस्त आहे, म्हणून आपण सर्व बैलगाडी मालक संघटनेच्या पाठीशी उभा राहाल अशी आशा बाळगतो.
सर, मग एक बैल एकदाच पाहणार यावर तुम्ही काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. आता संघटनेने काय की पावसाळी मैदान आहेत, त्याच्यामुळे काय होतं की बैल खूप येतात मैदानात आणि डबल डबल बैल पळला की कोणावर तर अन्याय होतो.
हां हां.
सुरुवात झाली आज आपल्यापासून, आपला सुंदर सुद्धा गटाला हारला, काय नाही, खेळ खेळात हार जीत असते. आपण पण आता सुंदर पळवणार नाही डबल.
मग यामुळे तुम्हाला काय वाटतं, आता गरीब शेतकऱ्यांची बैला उजाड देतील काय?
नक्कीच नक्कीच चांगली गरीब शेतकऱ्याची बैल उजेड येते. आता सुंदर डबल पळवला असता तर यदा कदाचित जर गटपास झाला असता तर तिथल्या जे काही बाकीचे बैलगाडा मालक आहेत त्यांच्यावर अन्याय झाला असता.
हां हां. हां हां.
मात्र संघटनेचा नियम आहे आणि त्या नियमाशी मी बांधील आहे, त्याच्यामुळे बैल परत पळवणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. सर, तुमची आणि राहुलभाईंची दोस्ती कशी जुळली याबद्दल जरा बाईट सांगा थोडीशी.
नक्कीच नक्कीच. राहुलभाईंची आणि माझी दोस्ती एकदम घनिष्ठ आहे. आत्ता तर दोस्ती हळूहळू जुळत गेली, म्हणजे आमचे वैचारिक विचार आम्हाला एकमेकांना पटायला लागले.
हां
सुरुवातीला मी राहुलभाईंच्या विरोधात बिनजोड केला, नंतर मग त्या बिनजोड करत असताना माझा पराभव झाला, तरी मात्र आमच्या मैत्रीचे संबंध चालूच होते. मात्र माळशिरस मैदानात आम्ही एक नंबर केला, तिथून पुढे खऱ्या अर्थानं आमच्या मैत्रीचे संबंध चांगल्या पद्धतीने झाले आणि आम्ही एक मित्र आहोत.
हां.
म्हणजे हार जीत असते, कधी आम्ही त्यांच्या विरोधात पळालो, कधी सोबत पळालो, मात्र आता एक चांगली मैत्री झाली आणि एक सच्चा दिलदार माणूस राहुलभाई म्हणून मी पाहतो आणि एक चांगले व्यक्ती आहेत.
हां.
नक्कीच आपल्या शब्दाला ठाम राहणार आहे आणि शेवटपर्यंत आपला शब्द हा अंतिम शब्द आहे. अशाच पद्धतीनं या बैलगाडी क्षेत्रात वागणारे राहुलभाई खूप कमी आहेत असे. आणि नक्की त्यांची आणि माझी दोस्ती खूप चांगली आहे आणि चांगली टिकून राहील ही पण ग्वाही आहे.
सर्जा आणि मथुर पुन्हा कधी पळताना दिसेल एकत्र?
अजून तर काही नियोजन नाही आहे सर्जा मथुरचं, पण ज्यावेळेस नियोजन कधी होईल त्यावेळेस तुम्हाला नक्की सांगेल.
आता मग पाऊस आहे, बरेचसे मैदान कॅन्सल होतात, त्याबद्दल काय सांगाल? आता आगामी नियोजन कसं असणार?
निसर्गाच्या पुढं काहीच नाही हो, शेवटी निसर्ग निसर्गच आहे. जर पाऊस झाला तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. मात्र काय आहे की शक्यतो आयोजक कटनाच्या रानावर मैदानं घेतात. कटनाच्या रानावर मैदानं घेतली जरी पाऊस कंटिन्यू असला तरी तासा दीड तासात परत मैदान व्यवस्थित होतं. तर आयोजकांना विनंती आहे की कटनाच्या रानावर मैदानं घ्या, जेणेकरून जरी पाऊस झाला तरी त्याचा जास्त परिणाम होणार नाही. मात्र जर निसर्गच रुद्रावतार घेत असेल, भरपूर पाऊस होणार असेल तर काही करू शकत नाही.
हम्म.
शेवटी आता निसर्गावर काही गोष्टी अवलंबून आहेत. पावसाळ्यात असं होतच राहतं, मैदानं कॅन्सल होणार, फायनल होणार नाही. शेवटी निसर्गापुढं कोणच नाही.
सर, मग आता तुम्ही हे सर्व मॅनेज कसं करता? म्हणजे तुम्ही अकॅडमी पण करता, बघता, आता सर्व बैलगाडी क्षेत्र पण आणि शेअर मार्केट पण, हे कसं काय तुम्ही हँडल करता सर्व?
नक्कीच नक्कीच. कसं आहे की इच्छाशक्ती असावी लागते या सगळ्यांसाठी आणि ती इच्छाशक्ती असेल तर काही तुम्ही करू शकता.
हम्म.
फक्त मनामध्ये जिद्द असायला हवी आणि सगळीकडं तेवढंच लक्ष द्यावं लागतं. अकॅडमी असेल, शेअर मार्केट असेल, बैलगाडी असेल, त्याच्यामुळं चालू असतं. कसं आहे की प्रत्येकाला प्रत्येकाच्या व्यवसायाचं ज्ञान असतं आणि तो त्याच्या व्यवसायात पारंगत असतो, म्हणूनच तो एक चांगला उत्कृष्ट व्यावसायिक असतो. त्याच्यामुळे सगळीकडे लक्ष असतं, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि करतोय, चांगला करतोय, आनंद आहे आणि इथून पुढं पण त्याच पद्धतीने करत राहील.
मग आता तुमच्या सध्या तरी आवडीचा नंदी कोणता आहे तुमचा?
सगळेच नंदी आवडीचे आहेत.
तरी पण तुमचा जास्तच
आता या क्षेत्रात मी ज्यामुळे आलो तो बकासुर आणि मथुर ही दोन माझ्या आवडते नंदी आहेत.
हां आवडतीच नंदी आहेत. मग बकासूरबद्दल काय सांगाल जरा?
अहो, बकासूरबद्दल काय तर शब्दातच त्याचं हे व्यक्त करू शकत नाही, शब्द अपुरे आहेत.
हां.
मात्र या बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून बकासूरकडे पाहिलं.
सर, नानांची आणि तुमची भेट कशी काय झाली? कशी जुळला योग?
नानांची आणि माझी ओळख तशी या बैलगाडी क्षेत्रात झाली. म्हणजे एकदम सुरुवातीच्या कालखंडामध्ये जर तसं पाहिलं तर मग पेडगावचं मैदान असेल, गुरसाळ्याचं मैदान असेल, मग त्याच्यानंतर दहिवडीचं मैदान असेल, मग हळूहळू ओळखीचं रूपांतर झालं.
हम्म, हम्म.
पण नाना एक दिलदार माणूस, एक सच्चा माणूस आहे आणि नक्कीच आमचे एक विचार पटले मला त्या माणसाचे, प्रामाणिकपणा आवडला आणि त्याचं रूपांतर आमच्या मैत्रीत झालं.
हम्म.
मैत्रीतून मग एक नाना आमच्या आता कुटुंबातले एक सदस्य असल्यासारखेच आम्ही त्यांना त्यांच्याशी राहतो.
हम्म. आता सर, तुम्ही नवीन वासरं घेतलेली आहेत, ती गब्बर असू दे किंवा दणका असू दे, त्यांचं आगामी नियोजन कसं असणार?
दिवाळीनंतर ते तुम्हाला दिसतील. आपल्याकडे 3 आदत वासरं आहेत.
हां.
तर बऱ्याच लोकांनी टीका केली, मोठी विकतची बैल घेऊन कोण पण पळवेल, जे पळणारे बैल विकत घेऊन सरांना नाव केलं.
हम्म.
मात्र आम्हाला हेही दाखवायचं की आम्ही आदत वासरं सुद्धा घेऊन नाव करू शकतो. दिवाळीनंतर तुम्हाला 3 वासरं आपल्या आदतचे टॉपमध्ये पळताना दिसतील.
हम्म.
त्यातला एक आहे मथुर, त्याच्यानंतर दुसरा आहे दणका आणि तिसरा आहे कलिंगड.
हां. कलिंगड. मग आता सर तुम्ही नवीन वासरं वगैरे घेताना तुम्ही असं म्हणजे कोणाला विचारपूस वगैरे कशी करता तुम्ही त्यांची?
नक्कीच आमच्या टीममध्ये सगळेजण आहेत, सगळ्यांना पारख आहे आणि त्या पारखेनुसार सगळ्यांना एखादा जर आवडला एखादा नंदी तो आम्ही आदत घेतो.
हां हां
पण आता हे तीन नंदींवरती आमच्या आदतचं लक्ष आहे.
हां हां.
नक्कीच दिवाळीनंतर तुम्हाला ही नंदी आदतमध्ये टॉपमध्ये पळताना दिसते.
आणि लखन आणि सर्जा एकत्र कधी पळताना दिसतील?
लखन आणि सर्जा आम्ही एकदा मनोहर पाटलांना फोन केला होता त्या संदर्भात, लखन आणि सर्जा कधी पळवायची, पण त्यांच्या मनोहर पाटलांच्या मनात सर्जाची भीती आहे.
हां हां
म्हणतात जर लखना सर्जाबरोबर पळाला तर पुढच्या रानात सर्जा खूप ओढतो, त्याच्यामुळे आमच्या लखनला काही दुखापत होऊ शकते.
हां. हं,
त्याच्यामुळे ते थोडेसे भीत आहेत. आता ते भीत असतील लखनला, म्हणजे आपल्या सर्जाचा पुढच्या रानात स्पीड जास्त आहे, त्यामुळं त्याच्या पुढे आपण काही करू शकत नाही.
हं, हं. पण ती सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही गाडी खूप जबरदस्तच पळत होती.
हां, त्यांचं असं मत होतं की बाब्या आत्ता पळत नाही, त्याचं कारण सर्जा आहे, असं काही नाही आहे.
हां हां हां
मात्र ते सर्जाच्या स्पीडला लखनवाले थोडीशी भीत आहेत, त्याच्यामुळे ते बैल देत नाहीत, बाकी काही विषय नाही.
हां हां. सर, या बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून तुम्ही काय काय नवीन शिकलात असं?
खूप सारं शिकलं. संयम खूप महत्त्वाचा आहे या क्षेत्रात आणि हार झाली म्हणून जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि विजय झाला म्हणून जास्त रुळून जायचं नाही.
हां
या दोन गोष्टी या क्षेत्रात शिकलो. या क्षेत्रात अजून काही गोष्टी आहेत, विश्वास कुणावर ठेवायचा नाही या क्षेत्रात, ही एक गोष्ट शिकलो.
हां
त्याच्यानंतर या क्षेत्रात काही गुपित आहेत ती कधीच कुणाला सांगायची नाहीत.
हां. नाही.
खूप साऱ्या गोष्टी शिकलो, अजून शिकतोय.
हां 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 हां.
नक्कीच एक विद्यार्थी या क्षेत्रात आणि एक विद्यार्थी बनूनच राहील आयुष्यभर अशीच आशा.
मग आता हे नवीन पिढीला तुम्ही काय सांगाल? म्हणजे आता काय बघा, आता शिक्षण वगैरे सोडून ही नवीन पिढी या बैलगाडी क्षेत्रामध्ये डायरेक्ट यायला लागले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? नवीन पिढीला काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
नक्कीच नवीन पिढीला मार्गदर्शन असं करू, नवीन पिढीला हेच सांगेल की व्यवसाय करा, नोकऱ्या करा आणि नोकरी करत करत कुठंतरी एक उपजीविकेचं साधन निर्माण करा आणि उपजीविकेचं साधन निर्माण झाल्यानंतरच या क्षेत्रात आहे. कारण काय होतं, बरीच तरुण मुलं या क्षेत्रात आहेत, शाळेत जात नाहीत. पहिल्यांदा शाळा शिकावं, शाळा शिकल्यानंतरच या क्षेत्रात या, आपलं व्यवसाय सांभाळा, पैसे कमवा आणि मग एक नाद जोपासा. नाहीतर बरेच लोक आता पाहतोय मी की बरीच मुलं, तरुण मुलं, छोटी मुलं पण या क्षेत्रात आहेत.
हां हां.
पहिल्यांदा शाळा शिका, नोकऱ्या बघा, कामधंदा करा आणि मगच या क्षेत्रात.
सर, आता तुम्हाला खूप कमी काळामध्ये खूप मोठी प्रसिद्धी मिळाली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्हाला आता कसं वाटतंय आता?
काय प्रसिद्धी मिळाली आहे, माझे नंदी पळतायत म्हणून माझे नाव आहेत. बाकी काय माझा नंदी पळत नसता तर माझं या क्षेत्रात नाव झालं नसतं.
हां हां हां
तर हे सगळं नाव माझ्या नंदींमुळे आणि मी त्यांचं मनापासून आभार मानतो.
हां. आता सर्जा आणि सुंदर यापैकी तुम्हाला कोण जास्त आवडतो सर्वात जास्त?
सर्जा सर्जा
सर्जा. आता सर्जा का आवडतो जास्त तरी पण सुंदरहून?
सर्जा काळीज आहे, सर्जा हा सर्जाचा आहे.
सर्जा वेगाचा शेवट आहे, त्याचा वेग इतका तुफान आहे.
हां.
सर्जा कधी मला एका दिवशी सुंदर हरला तरी दुःख वाटत नाही, मात्र सर्जा हरला तरी मला खूप कसं तरी वाटतं.
हां. हां.
म्हणजे लोकांना थोरला धाकटा धाकटा प्रिय असतो सगळ्यांना, मला माझा थोरलाच प्रिय आहे.
हां. हां. आता या भाळवणी मैदानामध्ये बकासूरची जेव्हा गाडी मारली होती तुम्ही, तेव्हा तुम्हाला खूप आनंद आला होता, म्हणजे तो आनंद बघण्यासारखा होता.
बकासूर विरुद्ध गाडी मारली म्हणजे काय की मला बकासूरचा पराभव नव्हता करायचा. त्याच्या मागची जी काही एक अहंकारी वृत्ती आहे त्याच्या पाठीमागे, त्याचबरोबर त्याचे काही काही अहंकारी प्रेक्षक आहेत त्यांनी मला डिवचलं होतं, त्यांचा मला त्या वृत्तीचा पराभव करायचा होता.
हां हां. हां.
तो भाळवणी मैदानात केला मी, माझं स्वप्न पूर्ण झालं, वास, बाकी काय नाही.
हां. सर आता बघा, आता आता मी तरी बघतोय अजूनपर्यंत बकासूरच्या गटामध्ये तुम्ही एकट्यानेच गाडी झुपण्याचा म्हणजे काय बोलतात ते धाडस केला.
धाडस केलं.
हां.
नक्कीच नक्कीच, असं काय धाडस, आपल्या बैलावर आपला विश्वास आहे.
हां.
आजही गाडी झोपली असती बकासूरच्या गाडात, मात्र काय झालं की आमची चिठ्ठी लागली तेव्हा आम्ही खूप बेलवडे फाट्यावरती होतो, 15-20 किलोमीटर लांब होतो.
हां. हां.
जर मैदानात असतो तर आजही गाडी झोपली असती आणि त्याच इराद्यानं आलो होतो, पण नशीब आणि योगायोग नव्हता.
हां.
बैल पण आपली एक गटपुकार होता, 15-20 किलोमीटर मागं होती. बैल आला असता तर नक्की झोपला असता.
आता सर्जा आणि बकासूर पुन्हा एकत्र दिसतील का?
मी प्रयत्न केला होता काल, माझी एक इच्छा होती की पळवायचा नाही सर्जा बकासूर, मात्र तरी पण हे सगळे वादविवाद विसरून मी काल परवा प्रयत्न केला, पण मामांची इच्छा नाही, वैभवची इच्छा नाही, मोहिलची इच्छा नाही, त्याच्यामुळं आता तर नाही.
हां. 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 हां.
कारण मी यात एवढा विचार म्हणजे सगळं मिटवून एक विचार केला होता की बाबा पळवायचा पळवायचा पळवायचा, पण आता मी स्वतःहून फोन केले, कारण मोहिलनं आणि मामाने फोन ब्लॉकला टाकलेत आमचे, कारण ते खूप मोठे व्यक्ती आहेत ना, त्यांना खूप सारा फोन येत असतील, त्याच्यामुळं आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा फोन उचलायला त्यांना वेळ नाही, त्यामुळे ब्लॉकमध्ये फोन टाकले होते.
हां. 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 हां.
रणजित बनसोड्यांना फोन केला होता, कारण आता बकासूरशी संपर्क साधायचा म्हणजे पहिल्यांदा बनसोड्यांशी संपर्क साधावा लागतो, कारण ते त्यांचे मॅनेजर आहेत अधिकृत.
हां. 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 मॅनेजर. हां. हां.
तर मग त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी सांगितलं, फोन केला. मामांना पण माझ्या मित्र सहकारी रणजितनं फोन केला होता.
हां. हां.
मामा म्हणले 18ला बिनजोडे, खोटं बोलले मामा, आणि आज बैल पळवायला घेऊन आले.
हां.
म्हणून म्हणलं नाही बैलगाडी क्षेत्रात कुणा विश्वास ठेवायचा नाही. सगळा वादविवाद विसरून मी मामांना फोन करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र मला तिकडूनच प्रतिसाद तसा आला नाही.
हां.
जाऊ द्या, नाही पळायचा तर नाही पळायचा, कुणालाही काही फरक पडत नाही, मला पण पडत नाही.
पर
पण कसं असतं, आपण एक वाद मिटवण्याचा प्रयत्न करत होतो. मी मध्यंतरी म्हटलं होतं की मी झोपणार नाही, पण मी तरी पण म्हटलं का खूप लोक म्हणतात पळवा पळवा पळवा, आणि त्यासाठी मी फोन केला होता. मात्र काय आहे की कुठेतरी मी म्हटलं ना, एक ती अहंकारी वृत्ती आहे, तर त्या वृत्तीला विरोध आहे मला.
सर मग आता हे रणजित बनसोडे सर, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? हां.
आहे आमचे चांगले, पण कुठं ना कुठं तरी काही वैचारिक मतभेद असतात, होत असतं, चांगला वादविवाद होत असतो, काय बोलणार त्यांच्याविषयी मी.
हां. हां. हां.
शेवटी काय आहे की ते त्यांचं काम करतात, मी माझं काम.
आता परवा त्यांनी एक काय बोलतात ते, आता बघा जेव्हा बकासूरची गाडी सर्जाने मारली तेव्हा ते बोलले होते स्वप्नांच्या पाठी वगैरे, ते काय बोलले होते?
नक्कीच नक्की. फुरसुंगी मैदानात रणजित बनसोडे म्हटले होते स्वप्न स्वप्नच राहणार, आणि भाळवणी मैदानात तेच रणजित बनसोडे म्हणतले की स्वप्नांचा पाठलाग करणार म्हणजे काय की जो व्यक्ती आपल्या विरोधात बोलला तोच आपल्या समर्थनात बोलला आणि हेच आपल्याला करायचं होतं.
हां. हां.
शेवटी जय विजय ह्या हार जीत नाण्याच्या दोन बाजू आहेत, कधी हार होईल कधी जीत होईल. मग त्यावेळेस आपली हार झाली होती म्हणून रणजित बनसोडे तसे बोलले, मात्र आज आपला विजय झाला आहे त्याच्यामुळे बनसोडे तसे बोलले. ते त्यांचं काम करतात, समालोचनाचं चांगल्या पद्धतीने करतात. नक्की
सर, आता तुम्ही नेहमी सच्चाईने वागत असता, म्हणजे तुम्ही सर्व खरं खरं बोलत असता, याचा काही म्हणजे तुम्हाला असं त्रास होतो काय?
त्रास होतो नक्कीच नक्कीच. खरं बोलणारा या क्षेत्रात चालत नाही, खोटा पाय बोलणार पाहिजे, लबाड तरच या क्षेत्रात टिकतोय बरेच.
हां हां
कारण खरं बोल, आता बघा मामा म्हणले मी 18ला बिनजोडला पाळणार आहे, कुठले बिनजोडला पळतायत, उगीच काहीतरी बोलायचं आणि मला आज मैदानात दिसले म्हणजे काय की खरं काही नाही याच्यात, सगळं खोटंच आहे.
हां हां हां.
तर मला म्हणजे बिनजोडला पळणार आहे त्याच्यामुळे असं तसं खरं नाही कोण, खरं कोण नाही बोलत या क्षेत्रात, खूप कमी लोक आहेत खरं बोलणारे.
मग पेडगावला आता नियोजन कसं असणार सर्जा सुंदर साईचं?
आता आजचं मैदान झाल्यानंतर आपण ठरवू सरजा कोणावर पळेल, सुंदर कोणावर.
सर्जा सुंदर. आता आता सध्या तरी मग आता पावसाळ्यामध्ये मैदान कॅन्सल होतात ना, त्यामुळे आता बिनजोडच जास्त, बिनजोडला दिसणार की मैदानामध्ये?
बिनजोडला दिसणार सर, बिनजोडला दिसणार नक्कीच. आता 21 तारखेनंतर बॅनर पडेल आपला सर्जाचा, बघू कोण धरतंय कसं धरतंय.
हम्म, हम्म.
आणि 30 तारखेला फलटणला बिनजोडचं भव्य दिव्य मैदान.
हां हां. आता परवा बिनजोड पण होती सर्जाची, सर्जा तेव्हा बिनजोडला पण जिंकला होता, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे आता?
नक्कीच सर्जा चांगला पळतोय बिनजोडला आणि आपण मुंबई पण गाजवली, आता घाट गाजवायचा बिनजोडला आणि चांगला पळतोय.
हां. आता मुंबईच्या बिनजोडमध्ये आणि आपल्या या घाटावरती होणाऱ्या बिनजोड यांच्यामध्ये फरक काय असा?
आपल्या इकडचं पब्लिक शिस्तप्रिय पब्लिक आहे, तासाच्या हातमध्ये येत नाही, फाटीत येत नाही.
हम्म,
मुंबई मात्र फाटीत येते, पण अलीकडच्या कालखंडात मुंबईच्या संघटनेने पण खूप चांगल्या पद्धतीने शिस्त लावली, बॅरिकेड केले, त्याच्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा पहिल्या एवढं पब्लिक आता आत येत नाही.
हम्म, हम्म,
आणि आता घाटावर तर माहिती आहे, घाटावर शिस्तप्रिय पब्लिक.
हम्म, हम्म, हम्म.